श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांड नायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आणि तुमच्या सर्वांचंही मला खूप आभार मानायचं आहे की मला आज 1K subscriber complete झालेले आहे आणि हे सर्वही महाराजांचीच कृपा आहे. तर त्या महाराजांच्याच कृपेमुळं आज मी तुम्हाला जे आपले गुरुचरित्र आहे, म्हणजेच त्याला आपण पाचवा वेद मानला जातो, ते गुरुचरित्र. आपण सर्वजण गुरुभक्त आहोत किंवा स्वामी भक्त आहोत, तर आपण प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण हे करत असतं. परंतु आपण काय करतो की गुरुचरित्राचं पारायण करत असतो आणि त्यात जी भाषा आहे ती आपल्याला समजत नाही. फक्त आपण प्रत्येक दिवशी जेवढे अध्याय दिले तेवढे वाचन करतो, परंतु त्याचा अर्थ काय आहे मराठीतून, त्याला म्हणजे कोणता अध्याय कशासाठी दिलेला आहे, त्याचं फळ आपल्याला कशासाठी भेटत असतं, कोणतं फळ भेटतं किंवा कोणता अध्याय वाचल्यानंतर काय होत असतं हे आपल्याला कधीही माहिती होत नाही. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की जेणेकरून तुम्हाला मराठीतून त्याचा अर्थ समजेल आणि तुम्ही जे प्रत्येक अध्याय वाचता त्याचा मराठीतून म्हणजे आपल्या बोलीभाषेतून काय अर्थ आहे, तर तो आज मी तुम्हाला 1 ते 53 या अध्यायापर्यंत संपूर्ण तुम्हाला प्रत्येक दररोज तुम्हाला दिवसाला एक व्हिडिओ मी शेअर करत जाणार आणि त्यामध्ये प्रत्येक अध्यायाची तुम्हाला मराठीतून आपल्या बोलीभाषेतून त्याचा अर्थ समजून सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही कधी पारायण करतात किंवा केलेलं असेल तर तुम्ही काय वाचलं आहे तर ते तुम्हाला मराठीतून मी सांगितल्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजू शकेल. आणि जर आपल्याला ते पारायण काय केलेलं आहे ते जर समजलं तर आपल्याला त्याचं फळही चांगल्या प्रमाणात भेटत असतं आणि आपण वाचून आपल्या अंतःकरणात आपली वर्तणूक आपण तशी ठेवत असतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त असं लिहायला विसरू नका, कारण हा पाचवा वेद आहे आणि तो पाचवा वेद हा अत्यंत पवित्र आहे. त्यामुळे आपण तो शुद्ध अंतःकरणाने आणि शुद्ध मनाने आपण तो वाचन करत असतो. तर त्यासाठी दिवस हा आपण जे पारायण करत असतो तो दिवस शुभ दिवशी आपण याचं पारायण करायचं असतं. म्हणजेच आपण शुक्रवारी ह्या दिवसाची सुरुवात करायची असते पारायणाला. त्यामुळे घरात स्वच्छता ठेवायची असते, वातावरण एकदम आनंदमय असलं पाहिजे. तर पहिल्या दिवशी आपण 1 ते 53 अध्याय वाचणार आहोत, म्हणजे 1 ते 53 अध्याय वाचणार आहोत. तर पहिला जो अध्याय आहे त्याचा मराठीतून अर्थ मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्याचा अर्थ असा आहे की आपण सर्वात प्रथम आपण पारायण करताना आपले जे गुरुजन आहे म्हणजे आपले वाडवडील आहे किंवा आपले पित्र जे आहे, आपली देवी देवता आहे, त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचं नमन करून मग आपण पारायणाला सुरुवात करत असतो. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणजे गणपती जे देव आहे, बुद्धीची देवता, नंतर आपले कुलदेवी कुलदैवत यांना सर्वांना आमंत्रित करायचं आहे पारायणाला. नंतर आपले जे साधू संत आहे, जे पूर्वज आहे, गुरुजनांना आपण आमंत्रित करून हे पारायण करायचं आहे. त्यासाठी सरस्वती तसेच ब्रह्मा विष्णू महेश इतर सर्व देव ज्यांना सिद्धी यक्ष किन्नर ऋषीश्वर इत्यादींना नमन करायचं आहे ह्या दिवशी. तसेच नृसिंह सरस्वती यांची आज्ञा म्हणून हा ग्रंथ लिहिलेला आहे, त्यांनाही नमन करायचं आहे. तर त्या अध्यायाचा, पहिल्या अध्यायाचा अर्थ असा आहे की गाणगापूरला एक नृसिंह सरस्वती या दत्तावताराची कृपा व्हावी यासाठी म्हणून त्यांनी नामधारक असा एक साधक होता. तर त्या नामधारक साधकाने अत्यंत तळमळीने म्हणजेच अत्यंत त्याच्या मनातून शुद्ध अंतकरणाने त्याने तो घराबाहेर पडला. म्हणजे त्याच्या गुरुच्या भक्तीसाठी तो घराबाहेर पडला. तर पहिल्या जो अध्याय आहे त्याचा अर्थ असा आहे की आपण हा पहिला जर अध्याय वाचला तर आपल्याला आपलं कल्याण होईल आणि आपल्याला गुरुकृपा आपल्यावरती राहील. तर त्यासाठी आपण हा अध्याय वाचत असतो. तर त्या साधकाने त्यांनी आपल्या गुरुचे आपल्याला आशीर्वाद भेटावा त्यासाठी अत्यंत तळमळीने तो गुरुकृपा व्हावी म्हणून आपल्या घराबाहेर पडला. प्रवासात त्याने व्याकुळ अंतकरणाने गुरुची करुणा भाकली, म्हणजे गुरुची त्यांनी मोठ्या अंतकरणाने गुरुला आवाज दिला की तुम्ही मला दर्शन द्या. तर परमेश्वर व गुरु एक मानून त्यांनी त्यांची स्तुती केली आणि साक्षात त्यांना त्याचं दर्शन देण्याची विनवणी केली गुरु महाराजांना. तर त्या नामधारकाने अशी विनवणी केल्यानंतर साक्षात श्री गुरुदेव दत्त यांनी प्रगट होऊन त्यांनी तेथे प्रकट झाले त्यांच्या त्या नामधारकाजवळ. आणि जशी वासरासाठी जशी गाय आतुरतेने येत असते तशी गुरुही आपल्या भक्तासाठी आतुरतेने त्याची प्रार्थना ऐकत असतो आणि त्याच्या हाकेला धावून जात असतो. तसेच गुरुमुनी येताच नामधारकाने त्याच्या चरणयुगलावर, त्यांच्या चरणावरती नतमस्तक ठेवून त्यांना वंदन केले, कारण साक्षात गुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला आणि तिथे ते प्रगट झाले. त्यांना आपल्या हृदय मंदिरात स्थान दिले आणि त्यांनी त्यांची षोडोपचार पूजा केली, नंतर प्रसाद दिला आणि त्यांची स्तुती केली. त्याच पद्धतीने आपण जर अशा अंतकरणाने जर आपल्या गुरूंची जर प्रार्थना केली तर नक्कीच गुरु आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा चांगला आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. तर आजच्या पहिल्या अध्यायामध्ये याचा एवढाच अर्थ आहे. तर तो आपण आजचा तुम्हाला अध्यायाचा अर्थ मी सांगितलेला आहे. जर तुम्हाला उद्या मी तुम्हाला दुसऱ्या अध्यायाची संपूर्ण माहिती मराठीतून अशा प्रकारे म्हणजेच आपल्या बोलीभाषेमध्ये घेऊन येणार आहे. तर नक्कीच तुम्ही पुढचाही व्हिडिओ बघत जा. श्री स्वामी समर्थ.